तर वळूया पुढील बातमीकडे. माहिती अधिकाराचा गैरफायदा घेणाऱ्यांना अजित पवारांनी इशारा दिलाय. खोट्या तक्रारी करणाऱ्यांना आणि त्रास देणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा. बीडमध्ये ब्लॅकमेलर लोकांची अवस्था पहा, हा तुम्हाला इशारा असल्याचं म्हणत अजित पवारांनी चांगलीच तंबी दिलेली आहे.
अनेक तक्रारी याच्यात काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात. संविधानाने जो काही कुणाला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर समाजाच्या भल्याकरता झाला पाहिजे, कुणावर अन्याय न होता कामा नये. जे कोणी ब्लॅकमेलर असतील त्यांनी आतापासूनच आपला बेकायदा काम थांबवावं. मी त्यांना Warning देऊ इच्छितो या निमित्तानं, नाहीतर बीडमध्ये ब्लॅकमेलर मंडळींची काय आम्ही अवस्था केलेली आहे त्यापेक्षा वाईट अवस्था आम्ही लोक करू शकतो.
तर वळूया पुढील बातमीकडे. माहिती अधिकाराचा गैरफायदा घेणाऱ्यांना अजित पवारांनी इशारा दिलाय. खोट्या तक्रारी करणाऱ्यांना आणि त्रास देणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा. बीडमध्ये ब्लॅकमेलर लोकांची अवस्था पहा, हा तुम्हाला इशारा असल्याचं म्हणत अजित पवारांनी चांगलीच तंबी दिलेली आहे.
अनेक तक्रारी याच्यात काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात. संविधानाने जो काही कुणाला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर समाजाच्या भल्याकरता झाला पाहिजे, कुणावर अन्याय न होता कामा नये. जे कोणी ब्लॅकमेलर असतील त्यांनी आतापासूनच आपला बेकायदा काम थांबवावं. मी त्यांना Warning देऊ इच्छितो या निमित्तानं, नाहीतर बीडमध्ये ब्लॅकमेलर मंडळींची काय आम्ही अवस्था केलेली आहे त्यापेक्षा वाईट अवस्था आम्ही लोक करू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.